नंदुरबार जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील सुभाष मारनार प्रशासन अधिकारी आणि तत्कालीन शिक्षणाधिकारी प्राथमिक सतीश चौधरी यांनी शासनाची अधिसूचना, शासन निर्णय, न्यायालयाचे आदेश डावलून घोळ करून सेवा ज्येष्ठ मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नती न देता वंचित ठेवल्याने संबंधितांवर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रतिबंधक कायदा एकोणावीसशे एकोणनव्वद मधील कलम तीन एक जी, तीन एक एस, तीन दोन सात नुसार गुन्हा दाखल करून सेवेतून बडतर्फ करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी नंदुरबार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार आणि पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली होती. त्या निवेदनाची दखल घेऊन उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नंदुरबार यांना सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चौकशीचे आदेश दिलेत. या प्रकरणाची सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे पदोन्नतीत घोटाळा करणाऱ्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या धाबे दणाणलेत. मनोज सोमनाथ साळवे, केंद्र प्रमुख, मालपाडा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार हे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात सहा फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणनव्वदला प्राथमिक शिक्षक म्हणून सेवेत लागले. त्यांना सेवा ज्येष्ठतेने जिल्हा परिषदने अठ्ठावीस एप्रिल दोन हजार आठ रोजी केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिली आहे. त्यानुसार जिल्हा परिषदने सन दोन हजार एकोणवीसमध्ये विस्तार अधिकारी पदी पदोन्नतीसाठी सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध केली होती. त्यात अनुसूचित जातीचे दोन आणि अनुसूचित जमातीचे चार कर्मचाऱ्यांचे आवश्यक कागदपत्र जमा करण्यात आली. परंतु नवीन यादीत मनोज साळवेपेक्षा शैक्षणिक पात्रतेत आणि सेवा ज्येष्ठतेत सर्व सवर्ण कनिष्ठ कर्मचाऱ्यांचे नाव वरच्या स्थानावर ठेवून अन्याय करण्यात आला. डिसेंबर दोन हजार बावीस तेवीसमध्ये नियमबाह्य आणि चुकीची पदोन्नती प्रक्रिया राबवून त्यांच्यापेक्षा सेवा कनिष्ठ केवळ ओपन कॅटेगरीच्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ दिलाय. त्यांची केलेली पदोन्नती ही शासन अधिसूचनेतील निकष, मार्गदर्शक तत्त्वे, शासन आदेशातील तरतुदीनुसार खालील निकषाप्रमाणे चुकीची आहे. केंद्रप्रमुख या निम्मपदाचा विचार केलेला नाही. शासन आदेशानुसार शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं नाही. केंद्र प्रमुखांना डावलून मुख्याध्यापक पदावर कार्यरत असलेले आरती शिंपी, ज्ञानेश्वर मगन चिते यांना नियमबाह्य पदोन्नती दिली आहे आणि आता पुन्हा कैलास लोहार आणि संजय पाटील यांचं नाव पदोन्नतीसाठी निश्चित केली आहे. संजय मच्छिंद्र पाटील यांच्या नोकरीची सुरुवात तारीख सेवा पुस्तकात सात फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणनव्वद असताना खोटी तारीख आणि नियमबाह्य दस्तावेजाच्या आधारे खातरजमा न करता शिक्षणाधिकारी सतीश चौधरी आणि प्रशासन अधिकारी सुभाष मारनार यांनी पदोन्नती दिली आहे. यादीतील अठ्ठावीस नंबरच्या कर्मचाऱ्यांना वगळून एकतीस सत्याहत्तर नंबरच्या ओपन कॅटेगरीच्या कर्मचाऱ्यांना मनाने पदोन्नती दिली. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काच्या पदोन्नतीपासून जाणीवपूर्वक आणि षडयंत्र करून वंचित ठेवलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.